महायुतीतील घटक पक्षांचे छोटे-मोठे नेते एकेका लोकसभा मतदारसंघाबाबत जाहीरपणे दररोज दावे करत असल्याने भाजपचे नेते अचंबित झाले आहेत. महाशक्तीच्या छत्रछायेखाली यायचे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभांसाठी आग्रह धरायचा आणि प्रत्यक्षात युतीधर्म न पाळता भाजपच्या महत्त्वाच्या नेत्याने घोषित केलेली उमेदवारीही अजून आमच्या पक्षाने कुठे घोषित केली आहे, असा प्रश्न करणे हा अनाकलनीय प्रकार असल्याचे मत दिल्ली मुख्यालयाने घटक पक्षांना कळवले आहे. एकूणच राज्यातील जागावाटपाच्या घोळावर महाशक्ती म्हणजे भाजपचे वरिष्ठ नेते नाराज असल्याचे समजते. मुंबई व कोकणाभोवतालच्या सहा जागा योग्य त्यावेळी जाहीर करण्याचे ठरले आहे. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा घोषित केल्यानंतर मराठी मते कशी वळतील याचा अदमास घेत उमेदवार घोषित करणे ही रणनीती सर्व संबंधितांनी समजून घेतली पाहिजे. सार्वजनिक मंचावर कोणतेही विधान करण्यापूर्वी युतीची शिस्त समजून घेतली पाहिजे, असे भाजपचे मत आहे. मात्र समजून घेण्याचा अर्थ म्हणजे सार्वजनिक विधाने करणे आहे काय, हे या मित्रांना तुम्ही विचारा, असे महाराष्ट्रातील नेत्यांना कळवण्यात येणार आहे. मुंबईतील चार जागांचे गणित हे विधानसभा आणि महापालिका निवडणुका लक्षात घेऊन सोडवले जाणार आहे, असेही भाजपच्या एका नेत्याने सांगितले. कल्याणच्या भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध शमवून श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार या भाषण स्वातंत्र्यामुळे महायुतीत एकजिनसीपणा नाही, असा संदेश जनतेत जात असल्याचे वरिष्ठ स्तरावरून कळवण्यात आले आहे. जागांवरील दाव्यांबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी पक्ष मुख्यालयाने सविस्तर संवाद साधल्याचेही समजते. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा यांच्या चमूने या घोळामुळे नुकसान होऊ नये याकडे लक्ष देण्याच्या सूचना पाठवल्या असल्याचे समजते. प्रत्येक जागेसाठी आडमार्गाने सुरू ठेवलेला आग्रह आता भाजपसमोरची समस्या ठरवत आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.